इयत्ता 5वी स्कॉलरशिप या विषयातील गणित या त्यातील एक विषय आहे. त्यातील पहिलं प्रकरण आहे संख्याज्ञान. जे काही घटक दिलेला आहे पहिला संख्याज्ञान, त्यामधील पहिलं प्रकरण आहे आंतरराष्ट्रीय व रोमन संख्याचिन्ह. आता इयत्ता 5वीची जी काही स्कॉलरशिपची परीक्षा गेले 7 वर्षापासून सुरू आहे, त्याच्यातील जे जे प्रश्न आतापर्यंत येऊन गेलेले आहेत, जसं आता इथं फळ्यावरती एक प्रश्न लिहिलेला आहे फेब्रुवारी 2017चा प्रश्न, तर तेवढे सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येक पाठाचा एक व्हिडिओ असणार आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणांची व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. यामध्ये वेगळ्या प्रकारची गणितं की जी गणितं आपण कशा प्रकारे सहजपणे सोडू शकतो ते पाहणार आहोत. तर या संख्याज्ञान या प्रकरणातील पहिलं उदाहरण पाहणार आहोत. रोमन संख्या चिन्हानुसार एम वजा डी भागिले एल अशा प्रकारचं हे उदाहरण दिलेलं आहे. हा जो काही प्रश्न आहे हा प्रश्न फेब्रुवारी 2017ला विचारलेला आहे. जे जे रोमन संख्या चिन्ह आहे 1 पासून तर 20 पर्यंत, त्यानंतर 50, त्यानंतर 100, त्यानंतर 500, त्यानंतर 1000 अशा प्रकारची जी काही संख्या चिन्ह दिलेली आहे, तर ते संख्या चिन्हावर आधारित हे पहिला प्रश्न आहे. आता सगळ्यात अगोदर एम वजा डी भागिले एल अशा प्रकारचं उदाहरण आहे. आता हे उदाहरण जरी संख्या चिन्ह संख्याज्ञानमधील रोमन संख्या चिन्ह जरी असलं तरी सुद्धा हे जे उदाहरण आहे हे आपल्याला पदावलीमध्ये सुद्धा आहे. पदावली जी काही प्रकरण क्रमांक माझ्या माहितीनुसार 12, त्या प्रकरणामध्ये तुम्हाला हे उदाहरण पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. त्याही अभ्यासामध्ये हे उदाहरण तुम्हाला अभ्यासाला मिळणार आहे. आता एम म्हणजे काय, तर एम म्हणजे या ठिकाणी 1000, एम म्हणजे या ठिकाणी 1000 वजा डी, डी म्हणजे या ठिकाणी किती असतात बरं, 500 वजा 500 आणि त्याला भागिले एल, एल म्हणजे 50. आता पदावली सोडवण्याचा एक नियम आहे. या ठिकाणी बघा वजा आणि भागिले अशा प्रकारचे हे दोन क्रिया आपल्याला करायच्या आहेत. मग सगळ्यात अगोदर कोणती क्रिया करतो आपण, वजा आणि भागिले असेल तर या ठिकाणी आपल्याला भागाकाराची क्रिया करावी लागेल. ही क्रिया करताना जी क्रिया आपण अगोदर करणार आहोत त्या ठिकाणी आपण अशा प्रकारची अंडरलाईन केलेली आहे. मग 1000 भागिले 500 जर का आपण 50 ने भाग घालवला तर शेवटचा शून्य जातो पहा, शून्याला शून्य गेला. मग आता 50 भागिले 5 तर या ठिकाणी उत्तर आलेलं आहे 50 जर का आपण 5 ने भाग घालवला तर उत्तर येतं 10, उत्तर येतं 10. त्यानंतर 1000 मधून जर काही 10 वजा केले तर उत्तर येतं 990. अशा प्रकारे आपण पहिलं उदाहरण.
आता या ठिकाणी ब्लॅक बोर्डवरती, व्हाईट बोर्डवरती आपण दुसरं उदाहरण लिहिलेलं आहे. पहा, रोमन संख्या चिन्हानुसार 17 अधिक 9 वजा 4 अधिक 100 बरोबर किती? फेब्रुवारी 2018 साली हा प्रश्न येऊन गेलेला आहे. तर पाहूया, मी खाली पुन्हा एकदा हे उदाहरण लिहितो. 17 अधिक 9 वजा 4 अधिक सी हे रोमन संख्या चिन्हामध्ये आपण लिहिलेलं आहे. तर आता आपण याचं आपल्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये लिहूया. 17 अधिक 9 वजा 4 अधिक 100. आता हे सुद्धा आपल्याला पदावल्यांच्या नियमानुसार सोडवायचंय. आता या ठिकाणी जर का आपण बारकाईने पाहिलं तर अगोदर अधिक क्रिया आहे, नंतर वजा आहे, त्यानंतर अधिक आहे. म्हणजे ज्या वेळेस आपल्याला बेरीज किंवा वजाबाकी किंवा वजाबाकी आणि बेरीज अशा प्रकारच्या क्रिया असतील तर डावीकडून जी क्रिया अगोदर सुरुवात होते ती क्रिया करायची. इथं अगोदर सुरुवातीला बेरीज आहे तर बेरीज करायची, वजाबाकी असती तर आपल्याला वजाबाकी करावी लागली असती. तर या ठिकाणी आपण बेरीज करूया. 17 अधिक 9 होतात 26, बरोबर. 17 अधिक 9 26 वजा 4 अधिक 100. आता सुरुवातीला इथं बेरजेची क्रिया होती, ती क्रिया आपण केली. त्यानंतर इथं पहा वजाबाकीची क्रिया आहे, ती क्रिया आपल्याला करावी लागणार आहे. तर 26 मधून 4 गेले 22 अधिक 100 बरोबर 122. अशा प्रकारे हे उदाहरण आपण समजून घेऊया. सुरुवातीला डावीकडनं बेरीज होती म्हणून आपल्याला बेरीज करावी लागली. खाली बेरीज झाल्यानंतर वजाबाकी आली, त्यानंतर आपण वजाबाकी केली आणि त्यानंतर फक्त एकच क्रिया राहते ती 22 अधिक 100 बरोबर 122. अशा प्रकारे हा पदावल्यांचा नियम आहे की डावीकडनं बेरीज किंवा वजाबाकी असेल तेव्हाच हा नियम आहे. भागाकार गुणाकार असेल त्यावेळेस ते नियम वेगळे आहेत, त्यावेळेस ते नियम. आता आपण संख्याज्ञान या प्रकरणातील उदाहरणाचा तिसरा प्रकार पाहणार आहोत. L X V D C M या रोमन संख्या उतरत्या क्रमाने लिहा. हा प्रश्न फेब्रुवारी 2019 ला येऊन गेलेला आहे. तर सुरुवातीला पहा L X V D C आणि M असे खाली लिहिलेले आहे. ते आपल्याला उतरत्या क्रमाने लिहायचे. उतरता क्रम म्हणजे सुरुवातीला आपल्याला कोणती संख्या लिहावी लागेल उतरत्या क्रमामध्ये?
A.
उतरत्या क्रमामध्ये सुरुवातीला चढता क्रम असतो त्यावेळेस अगोदर सुरुवातीला लहान, त्यानंतर मोठी, त्यानंतर मोठी. उतरता क्रम म्हणजे सुरुवातीला मोठी, त्यानंतर लहान, त्यानंतर लहान या क्रमाने. मग आता एल, एल म्हणजे 50, एक्स म्हणजे 10, व्ही म्हणजे 5, डी म्हणजे 1000, डी म्हणजे 500, बरोबर, सी म्हणजे 100 आणि एम म्हणजे 1000. आता क्रम लावून घेऊ, उतरता क्रम लावायचा आपल्याला. सुरुवातीला मोठी संख्या कोणती? सुरुवातीला 1000, त्यानंतर 500, त्यानंतर 100, त्यानंतर 50, त्यानंतर 10, त्यानंतर 5, असं लावून घेतलं आपण.
500, 100, 50, 10, 5.
त्यानंतर आता 1000 म्हणजे एम, 500 म्हणजे डी, 100 म्हणजे सी, 50 म्हणजे एल, 10 म्हणजे एक्स आणि 5 म्हणजे V. M D C L X V. पर्याय क्रमांक 4. चौथं उदाहरण पाहूया. पहिल्यांदा उदाहरण मी वाचतो पहा. सभागृहातील एका ओळीत 27 पासून तर 66 पर्यंत आसन क्रमांक आहे, तर त्या ओळीत एकूण किती आसने आहेत? फेब्रुवारी 2020 साठी आलेला हा प्रश्न आहे. पर्याय पहा, 38, पहिला पर्याय 38, दुसरा पर्याय 39, तिसरा पर्याय 40 आणि चौथा पर्याय 48. आता सुरुवातीला हे किती पाहूया, X X V I I. पहा, 10 10 20, 5 25 आणि 2 27, म्हणजे आसन क्रमांक 27 पासून म्हटले पहा. आणि त्यानंतर एल एक्स व्ही आय म्हणजे 50, 60, 65 आणि 66. किती आसन आहेत, एकूण किती आसने आहेत? तर या ठिकाणी आपल्याला 66 वजा 27, 6तून 7 जात नाही, इथं 5 राहिले, इथं झाले 16, 16तून 7 गेले 9 आणि 5तून 2 गेले 3. आता इथे 39 आलेले आहे पहा, परंतु हे काही उत्तर नाही, तर याच्यामध्ये आपल्याला 1 मिळवावा लागेल. उत्तर आलं 40. अशाच प्रकारचं उदाहरण तुम्हाला नोटा, यामध्ये नोटांचा नंबर दिला जातो, इथून इथपर्यंत आहे, तर एकूण नोटा किती, त्याही उदाहरणांमध्ये आपल्याला अशाच प्रकारे 1 मिळवावा लागणार आहे. म्हणजे 39 अधिक 1 अशा प्रकारचे आसन क्रमांक जर काही विचारलेले असतील, नोटांचे क्रमांक विचारलेले असतील, तर या प्रकारच्या उदाहरणामध्ये आपल्याला अधिक 1 करायचा आहे. 40 म्हणजे पर्याय क्रमांक 3 आलेला आहे, याचं उत्तर येते 40. तर त्या ओळीमध्ये एकूण संख्याज्ञान आंतरराष्ट्रीय व रोमन संख्याचिन्हातील परीक्षेला आलेला पाचवा प्रश्न, 500 या संख्येला रोमन संख्याचिन्हात कसे लिहाल? मे 2021 साली हा प्रश्न आलेला आहे. सोपा प्रश्न आहे. तर एल म्हणजे 50, सी म्हणजे 100, डी म्हणजे 500 आणि एम म्हणजे 1000. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 आलेला आहे की डी म्हणजे या ठिकाणी 500. अशा प्रकारे आज आपण या पहिल्या व्हिडिओमधून 5 उदाहरणे पाहिलेली आहेत. पुढच्या प्रकरणामध्ये आपण अशाच प्रकारचे आतापर्यंत स्कॉलरशिपच्या परीक्षेला.